कोपरगाव शहरातील धारणगाव रोडवर सोमवारी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास एका तरुणाला गावठी कट्ट्याचा धाक दाखवून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देऊन गळ्यातील सोन्याची चैन लंपास केल्याची घटना घडली आहे. या घटनेने कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, फिर्यादी नाजिम इस्लाउद्दीन शेख वय 26 वर्ष यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, कोपरगाव शहरातील धारणगाव रोड येथे आरोपी शाहरुख रज्जाक शेख, तौफिक सत्तार, जान मोहम्मद मेमन तिघेही राहणार वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर व तन्वीर रंगरेज राहणार सुभाषनगर कोपरगाव हे सर्व संगनमताने त्याच्याकडील असलेल्या चारचाकी गाडीतून आले व त्यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून नाजिम शेख याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दहशत निर्माण केली व आरोपी शाहरुख रज्जाक शेख व तन्वीर रंगरेज यांनी फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चैन बळजबरीने काढून घेऊन आरोपी शाहरुख रज्जाक शेख याने गावठी कट्टा दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली व ते तेथून पळून गेले. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये व भारतीय हत्यार कायदा कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस करीत आहे.